प्रसिद्ध इतिहासकार इंद्रजीत सावंत यांना एका ब्राह्मण व्यक्तीची धमकी हा प्रशांत कोरटकर पेशान पत्रकार असल्याचं कळतय तो मूळचा माहूर येथील असून आता सध्या तो नागपूरमध्ये विदर्भ माझा नावाचं काहीतरी वृत्तपत्र सोशल मीडियाच्या माध्यमातून करत असल्याचं नागपूर असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या नावाचा हा व्यक्ती गैरवापर करतो ब्राह्मण मुख्यमंत्री आहे आता मराठी किती एकत्र आले तरी चालणार नाही तुम्हाला आमच्या राज्यात राहायचं अशा प्रकारचं आणि शिवाजी महाराजांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य त्या संबंधित व्यक्तीने केलेलं आहे पाहूया काय आहे कॉल रेकॉर्डिंग म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते ते पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही त्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते मी सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हक्क आहे लक्षात द्या गोष्ट नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा आणि रामचंद्रमांचं राम, राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं नसते नसतेच तुम्ही महाराजांचा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी होत तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही शाळेत पूर्ण वाटा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या आणि काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मण संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला, दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सलं काय म्हटलं तर तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणीवड सांगू का काय का का ती घाणे गोष्ट सांगाल का काही पाहिलं तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज तुम्हाला काय बोकलाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्यावा मी तुम्हाला वाटलं मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये करा कोण ब्राह्मण होत कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीबी माझा कोणता एबीबी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी आर करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही या, या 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 समजल मग शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक आहे कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा फायजी पेंडरकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या कारण तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई चिवतिया मादर चोत हॅलो माझर चोदा तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील <laughs>. ना नेमचो तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव येऊन मारेल मादर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरावाचा परशुस गाडीत घुसतील माझर सुधा लक्षात ठेव परशुरामा तुला तुम्ही मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही सारे माजर चोद लोक आहेत तुम्ही फक्त टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची आहे बोलून माझर तुम्ही लोक आहे चाले करून सांगितलं तुझे काय बोल <laughs> काय करता अरे काय इतिहास घरातील वाढील माझर तू जास्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना काही जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवते अरे राजाने हत्तीच्या पायी देऊन मारले अन्नाजी दत्तोला पायी देऊन मारलं संभाजी महाराजी आमच्या तुझ्या नामच्या तुझी लायकी कळते

बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडाराच्या बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली होईल त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा साहेब ते, केलं ते, तेव्हा केलं ना तेव्हा के तेव्हा नाही केलं तुम्ही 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 केले त्याला तुझं तू करायचं होतं फिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता लई शान आहे तिथं नागपूरमध्ये बघ तुला तुझ्या शिव्या दिला की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई शिव्याचे पायूचा मोठे झाले काय पण ब्रामण्याचे पाय तो ताटू चाटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता